नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पैठण, आवक आलेली 48 क्विंटलची, किमान दर भेटले 6916 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली 22 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरुड राजुरा बाजार, आवक आलेली 46 क्विंटलची, किमान दर भेटले 7125 रुपये, कमाल दर भेटले 7260 रुपये आणि सर्वात दर भेटले 7192 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली 3896 क्विंटलची, किमान दर भेटले 6951 रुपये, कमाल दर भेटले 7440 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 2227 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7690 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 5487 क्विंटलची, जात आहे लाल, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7549 रुपये आणि सर्वात दर भेटले 7324 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे, जात आहे लाल, आवक आलेली 190 क्विंटलची, किमान दर भेटले 5465 रुपये, कमाल दर भेटले 6725 रुपये आणि सर्वात दर भेटले 6300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाशिम, जात आहे लाल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव, जात आहे लाल, आवक आलेली 115 क्विंटलची, किमान दर भेटले 6905 रुपये, कमाल दर भेटले 7320 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बीड, जात आहे पांढरा, आवक आलेली 30 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7069 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.